नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अतिशय चटपटीत आणि सोप्या पद्धतीने चिकन फ्राय कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय चमचमीत आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. 1 ते 1.5 चमचा इतकं तेल घ्यायचं आहे. त्यानंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर यांची पेस्ट घातलेली आहे 1 चमचा. त्यानंतर हळद मी इथे अर्धा चमचा घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हा मसाला छानपैकी परतून घ्यायचा आहे. आता हे प्रमाण मी अर्धा किलो चिकनसाठी घेतलेलं आहे. आता चिकन स्वच्छ धुवून ह्यामध्ये घातलेलं आहे. आता चिकन एक 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं. आता हे मस्तपैकी परतून घ्यायचं आहे आपण. अगदी व्यवस्थित सर्व चिकनला मसाला लागला पाहिजे. आता ही खूप झटपट होणारी रेसिपी आहे, अतिशय साधी सोपी. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता आपण ह्या कढईवर एक ताट ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे आणि ते छान असं गरम होईपर्यंत ठेवायचं आहे. तर मस्त पाणी गरम झाले, चिकनला देखील खूप छान पाणी सुटलं आहे. आता चिकन परतून घेऊयात आपण. आता ताटावर पाणी ठेवायचं कारण ताटावर जेव्हा आपण पाणी ठेवतो तेव्हा छानपैकी चिकनला पाणी सुटतं आणि चिकन व्यवस्थित शिजलं जातं. आता ते पाणी मोठा गॅस करून आपण व्यवस्थित आटवून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये हा घरगुती मसाला आहे आमचा, तो घातलेला आहे 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला तो देखील घरगुती आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि मस्तपैकी हे छान परतून घ्यायचे. आता थोडासा जो रस दिसतोय तो सुद्धा आपण अगदी व्यवस्थित आटवून घ्यायचा आहे. आता थोडीशी हळद पावडर आपण टाकलेली आहे, ती देखील परतून घेऊया आणि अगदी थोडंसं पाणी राहिले ते आटवून घ्यायचं आहे आपण. अशा प्रकारे अतिशय सुंदर आणि चमचमीत चिकन फ्राय आपलं तयार झालेलं आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातात. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अतिशय कमी मसाल्यांमध्ये आणि चमचमीत असं चिकन फ्राय झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा आणि तसेच व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.